आणि त्याला किती वर्षांनी भेटला हा ढोमा?
3 वर्ष.
3 वर्षांनी हा ढोमा भेटलाय. नमस्कार मंडळी, मी रितेश मोरे. स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग मध्ये. आज आपण पुन्हा एकदा आलोय होडीवर.
पहिले जालाचा टेर आलाय.
याच ठिकाणी माझी अंगठी गेलती काय ना, याच ठिकाणी माझी अंगठी गेलती. साला गुच्चू होता, मी बोलतो काय आलाय काय?
पहिले मागात आपल्याला काय भेटला नाही, आता आपण दुसरा माग ओढतोय.
असाले ते.
या चिमणीच्या दोन्ही बाजूला आपण एक एक माग मारलाय. आजच्या दिवसातील पहिला टाप कोत्या आलाय. या जालात तुम्हाला फक्त मोठाच मावरा बघायला भेटेल. दाखवा ना, शेवटी होडीचा नाकू आहे. दोन माग ओढून झालं. दोन मागात आपल्याला फक्त एक कोत्याच भेटलाय. या रिगेच्या खाली आपलं माग आहेत, दोन माग आहेत या रिगेच्या खाली.
तिसरा माग खेचता होता आपण.
तुंबराना पण नुसती रे. मोठी गोल बिल घेऊन गेली असेल तर.
तिसरे मागात पण आपल्याला काय नाही भेटला. आता आपण चौथा माग वरता होय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तेल सुटलं धन्याकडून. जाऊ दे, आपण पुन्हा एकदा धरू.
कमॉन धनिया, कमॉन लवार.
तुम्हीच बघा, दोघा दोघा खेचतान तरी पण जाल वर नाहीत. एवढा भंगार पडलाय खालती, एवढा भंगार टाकतात ना खाली, जामच.
कसलाच ओरडला तो नाही माहितीये काय? दहशत आहे वंड्याची.
चौथ्या मागात तुम्ही बघितलं शिव आपल्याला भेटलाय ढोमा, तो सुद्धा नर. आणि आता आपण पाचवा माग वडताव.
सगळं माग वाढेल मला
चिमटा सोडाचा ह्यो.
वाटतं दररोज असंच करायला पाहिजे. कुणाचा पहिला माग वाढायला पाहिजे, एक ढोमाला कुणाचा सगळं. मार कचका, मार कचका येईल, मार कचका नांगराला.
डबल घेऊन
नाही ना वट दोन वाटे नाही.
तुटवलं बोलते.
वा
टार्झन
आहे का?
आला काय?
कितवा माग? पाचवा माग वरताव ना आपण? हा?
चौथा असतो.
पाचवा.
हा माहिती का?
जसा लांब झालाय तसा लांब काढ.
हा हे बघा.
10 किलोचा ढोमा आलाय बघा.
आता
पाऊस आलता म्हणून मी आतमध्ये फोन ठेवलेला. एवढा मावरा भेटला आतापर्यंत आपल्याला. आणि हा आपण सहावा माग ओढताव. हे बघा सगळीच भिजली पावसात. अजून पाऊस पडते, सगळी भिजलीत पावसात. जाल ओढून झालेले आहेत आपली सर्व. आणि आता काय आपल्याला जाल मारायचे नाहीत. हा आहे आपला आजचा मावरा. एक ढोमा आहे, एक हेकरू आहे, एक तांब आहे, एक वडा आणि एक कोत्या.
किती आपली झालं होती टोटल?
टोटल आपली झालं 20 होती.
20 टोटल झालं होती. त्यामध्ये आपला मावरा तुम्हाला दाखवलाय मी, ज्याला आपले पहिलेच व्हिडिओमध्ये 10 किलोपेक्षा जास्त शेवण भेटलेली पहिलेच मागात. आणि आज सुद्धा त्याला ढोमा भेटलाय जो 5 किलो आहे. आणि त्याला किती वर्षांनी भेटला हा ढोमा?
3 वर्षांनी.
3 वर्षांनी हा ढोमा भेटला आहे, जो नर आहे ढोमा.
आता आपण आलो जेटीवर. इथं आपण आपली होडी बांधू आणि आपण घरी जाऊ. सो व्लॉग आता मी इथंच एंड करतो. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये अशीच एक मासेमारीची व्हिडिओ घेऊन.